नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज माझ्याबरोबर फिरण्यासाठी एक वेगळं पार्टनर हा, पण त्याचा रिझनही तसाच हा. मी बरेच दिवस कम्युनिटीत फिराक बाहेर पडाक नव्हतं, बट मी आज खूप दिवसांनी बाहेर पडले आहे, कारण काल आम्ही वॉलमार्टला जाताना आमच्या कम्युनिटीत नवीन खूप छान छान झाडं लावली आहेत आणि ती झाडं बघण्यासाठी मुद्दाम म्हणून, कारण माकाही आमच्या गॅलरीत वगैरे झाडं ठेवची आहेत, तर ती कोणती झाडं ठेवू शकतोय ह्यासाठी म्हटलं आज एकदा जाऊन बघूयात. आणि आज माझ्या राजची फ्रेंड आहे, म्हणजे कलिगा, तर तेका घेऊन आज बाहेर चाललंय हे, म्हणजे कम्युनिटीतच फिरतोय हे, because राजला क्रिकेट खेळायचं होतं आणि तेका त्याच्यात काही इंटरेस्ट नव्हतो माझ्याबरोबर फुला बघण्यात वगैरे. तर आता मी तिकडे पोचलंय की दाखवते, कारण जर बोलत राहिलं तर इकडेच माका धाप लागतली आणि बाकी माझा फिराचा रवताला. आणखीन एक आमच्या कम्युनिटीत हॅलोवीनची तयारीसुद्धा चालू झाली हा, म्हणजे मी तर तुमका पुढे पुढे आणखीन होतं तर दाखवीनच, पण हा आत्तापासूनही दाखवतोय, कारण बऱ्याच जणांका असा एक्साइटमेंट असते हॅलोवीनला की काय आहे. कोण आहे वो? पागल, <laughs> डर गई मैं. थोडेसे स्ट्रेंजर्स दिलेले मध्ये, त्यामुळे मी घाबरलाय. बट हां, मी आता तुमका पुढे गेल्यावर दाखवते. मस्त झाडं लावली एंट्रन्सला, म्हणजे एंट्री करतानाच कोणाकही छान वाटत असं, फ्रेश वाटत असं दाखवते. आत्ता आम्ही आमच्या कम्युनिटीच्या मेन गेटवर पोहोचलो आणि ही छान झाडं लावलेली आहेत. आत्ता ह्या सीझनला ना झाडांचे रेट खूप कमी होतात. आत्ता ह्या सीझनमध्ये म्हणजे आता जेव्हा थंडी चालू होतली तेव्हा ही सगळी झाडं खूप स्वस्त मिळतात. ह्या कोणीतरी तोडला बिचारा, I think या कुत्र्यांनी वगैरे तोडला असताला, पण ही मस्त अशी बाग कलरफुल ह्या लोकांनी केलेली आहे. ही आमच्या कम्युनिटीचं बोर्ड आहे आणि ही छानशी फुलं इकडे लावलेली आहेत, फुलझाडं सगळी लावली आहेत. इकडची पहिली झाडं काढून टाकली आहेत आणि नवीन झाडं लावली आहेत. खरं असं म्हणतात की थंडीत झाडं जास्त तर जगणत नाही, पण ह्या त्यांना माहीत असल्याशिवाय त्यांनी लावूक नाही आहेत. आणि इतकी सुंदर सुंदर झाडं आहेत ना, मी पण ह्याच्यातली आणतले, पण मी जेव्हा आणीन तेव्हा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. तीन कलरमध्येच आहेत, पण सगळी छान वाटतात. आमच्या कम्युनिटीत ना आणखीन पण खूप छान छान अशी झाडं लावलेली आहेत. इकडे गुलाबाची झाडं आणि ज्या साईडने आत्ता आम्ही इलो तिकडे सुद्धा खूप छान गुलाबाची झाडं. आणि ह्या आमच्या मधल्या जिकडे आमच्या कम्युनिटीचो मॅप हा, त्या मॅपकडे सुद्धा झाडं लावलेली आहेत आणि पण पुढे ती सुद्धा मी तुमका दाखवीन.
त्या दिवशी मी तुमका स्विमिंग पूल दाखवलेलं आहे, जो आत्ता व्यवस्थित नेट लावून वगैरे बंद केलेलो हा, कारण आता सगळीकडे सगळी पानं पडतात, त्यामुळे पाणी पण खराब होतं आणि त्या वेस्टही होता त्यामुळे. आणि आता मी तुमका आणखीन एक गंमत दाखवते. मी आमचा हा लिझिंग ऑफिसचा तुमका दाखवलेला आहे, याच्यावरनं लक्षात येताला. आणि इकडे जी मागच्या वेळेस तुमका फुलं दाखवलेली आहे ती सगळी फुलं इकडनं गायब झाली आहेत, म्हणजे जी कलरफुल होती ती. बट ही काही फुलं I think ही खूप वेळ राहू शकतात म्हणून त्यांनी काढूक नाही आहेत. बट बाकी सगळी फुलझाडं त्यांनी चेंज केलं नाही आहे आणि असा खूप छान असा दिसता. मी काल आमच्या गॅलरीतून बघत होते तर माका वाटलं की ह्या पिवळी जी फुला दिसतात त्यावरून माका असं वाटलेलं की इकडचे झाडांची पानं चेंज झाली की काय. बट येस, म्हाका आज कळाला की इकडे सुद्धा ही झाडा चेंज केली आहेत म्हणून. आणि ह्या सगळं खूप छान वाटतं.
किया ना तो कोई नहीं बोलता.
हां, ही इकडे कोणीतरी डेकोरेशन केला, पण मी फार जवळ जाऊन नाही दाखवू शकणार. आता मी तुमका दाखवते आमच्या कम्युनिटीत कसा सगळ्यांनी थोडा थोडा डेकोरेशन स्टार्ट केलेला हा. इकडे तर लहान मुलांनी जी काही करामत केली हा ना ती तर अप्रतिम हा. बट ह्यांनी एक असा भूत लावलेला हा. आणि बऱ्याच जणांनी नवीन झाडा पण आणली, बऱ्याच जणांनी नवीन झाडं पण आणल्या नियत लावण्यासाठी. तर ती काय आता दाखवू शकणार नाही, कारण त्या एरियात कोण ना कोण असता आणि असं अलाव पण नसता की कोणाच्याही घराकडे जाऊन व्हिडिओ करा. तर आम्ही तुमका नंतर दाखवीन. इकडे हे साहेब खेळतात आणि हे का मी चावी देऊ केलं हे. हे का काही फिरण्यासाठी टाईम नाही हा, बट मी नाही माझ्याकडे बॉल मागता बाहेर इलेलो हा तो चावी. हेंका असे कामगारच लागतात. ओ शेट. आणि ह्यांच्याकडे क्रिकेट चालू आहे. इकडे लहान मुलांनी आपली क्रिएटिव्हिटी दाखवलेली आहे. हे हँडक्राफ्ट केलेले आहेत आणि बाकी सगळी अशीच भूतात आणि हॅलोवीनचं एक बोर्ड लावलेलं. त्याच्यानंतर इकडे तर एका पोरान कहर केलं ना, जिकडे तुम्ही बघू शकता. मी काल वॉलमार्टमध्ये जी भूता दाखवलेले ती त्यांनी आपल्या गॅलरीत आणून लावलं नाही आहेत. आणि स्पायडर्स वगैरे पण आहेत. खूप काय काय अजून लावलं हा, व्यवस्थित दिसत नसत तर मी नंतर कधीतरी दाखवीन. बट त्यांनी खालीसुद्धा आणि दरवाजाक सुद्धा त्यांनी एक शीट लावलेली आहे जी डेंजरवाली हा आणि दारावर लिहिलेलाही हा डेंजर म्हणून. इकडे पण खाली एक बोर्ड हा आणि हा सगळ्या लहान मुलांची क्रिएटिव्हिटी हा.
असा आता प्रत्येकांच्या घरांवर, खिडक्यांवर त्यांका जेवढा करूक शकतात तेवढा ती करतली त्यांचं हे फेस्टिवल सेलिब्रेट करण्यासाठी. आमच्या साईडला तर कोणी काय नाही करू का, बट येस, जिकडे लहान मुलं आहेत, तिकडे फॅमिलीज आहेत. आता ह्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा होऊ शकतं, because इकडे जॉईंट फॅमिलीज राहतात आणि हे 2 BHK 3 BHK flat आहेत, त्यामुळे ह्या कम्युनिटीत सुद्धा करू शकतात. त्यानंतर दाखवीनच.
आमच्या शेजाऱ्यांनी सुद्धा थोडासा एक छोटंसं डेकोरेशन केलेला. मगाशी आम्ही जेव्हा बाहेर फिराक निघालो तेव्हा आमचं लक्ष नव्हतं, बट आत्ता येताना आम्ही बघितला, कारण त्यांनी आता लाईटिंग पण लावलेले, काळोख पडाक लागलो त्याच्यामुळे, आणि ती थोडीशी खडूस आहे, त्यामुळे म्हाका व्यवस्थित व्हिडिओ रेकॉर्ड करूक मेळाक नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही घरात इलो. तर आजच्या पुरता एवढाच, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.